नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं तुमची आवडती मालिका ठरले तर मगची माहिती. तर चला सुरुवात करूया. मंडळी, सुरुवातीलाच आपल्याला दाखवण्यात आलेलं आहे, आता सायली कल्पनाताईकडे येते आणि मग आता त्यांना मग विचारपूस करायला लागते की तुमची तब्येत कशी आहे, तुमचा पाय जरा म्हणजे सूज वगैरे कमी झालेली आहे. आणि मग आता मंडळी आता मग आता सायली त्यांच्या असे पायाला असे हात लावते आणि मग आता ते म्हणजे आता कल्पनाताईंना जरासं म्हणजे आता ते कापतात अचानक, मग त्यांना आता दुखायला लागतं. मग आता म्हणजे मग आता सायली म्हणते की अहो सॉरी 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 सॉरी, अहो आई मी तुम्हाला लेप वगैरे लावू का? मग आता मग कल्पनाताई तिला म्हणजे बोलतात की मला याची काही गरज नाही आहे आणि जर कुठे जर काही गरज पडली तर मी मी म्हणजे मग मी विमलला बोलवेल. हा तुझा आता इथून, हा तू काय एवढी हे होतेस आणि जा इथून. आणि मग आता मंडळी बघा, आता हा अश्विन म्हणजे या प्रियाच्या घरी आलेला आहे आणि मग आता तो म्हणजे आता प्रतिमा आत्याशी जरासं बोलतो आणि मग आता तो डायरेक्ट मग आता म्हणजे आता म्हणजे आता तो डायरेक्ट प्रियाच्या खोलीच्या बाहेर जाऊन असं दरवाजा वगैरे वाजतो. आणि मग आता मंडळी आता हा सीन दाखवलेला आहे. आता सायली सारखी सारखी फोन करत असते. आपण आता अर्जुन फोनच नसतो उचलत, कारण की मंडळी आता तो खूप जास्त टेन्शनमध्ये आलेला असतो. आणि आता मंडळी बघा, आता मग म्हणजे आता ही प्रिया बोलली आहे की हा कोण आहे या आतमध्ये, तर मग आता अश्विन म्हणजे जातो आणि मंडळी ही म्हणजे या चालाक प्रियाला पहिलंच कळलेलं की अश्विन आलेला आहे. त्यामुळं आता मग ती तिच्या डोळ्याच्या इकडे पाणी वगैरे लावते आणि मग ती झोपते. आणि मग आता अश्विन येतो तसं मग तो म्हणतो की अरे काय झालं, अगं अगं प्रिया तू रडतेस काय, काय झालं तुला? मग आता ही सांगत असते की अरे बघणार आहे अश्विन काय झालं आहे सगळं. आणि आता मंडळी आता ही प्रिया सारखी सारखी म्हणत असते, अरे अश्विन सांगणार आहे माझ्या या म्हणजे माझ्या जीवनमध्ये कोण आहे, अरे म्हणजे माझ्या संगती असं कोणतरी राहील असं कोणच नाही रे, आणि माझ्या बाजूने हा म्हणजे लढेल असं कोणच नाही. आणि आता मंडळी बघा, आता म्हणजे आता प्रतापराव आणि म्हणजे विमलताईने आता कल्पनाताईंना कसं तरी आता पकडून पकडून हळूहळू आणलेलं आहे. आणि आता मंडळी कल्पनाताई आणि म्हणजे प्रतापराव म्हणत असतात, अरे ही का म्हणजे तिकडे येरझाडा मारते सारखी सारखी ही सायली, हिला काय झालं आहे? हा आणि अर्जुनचा पण फोन लागत नाही आहे आणि अश्विन पण कुठे गेला आहे काय माहीत. आणि आता मंडळी बघा, आता मग अश्विन म्हणजे त्या प्रियाशी बोलून चालून आलेला आहे खाली. आणि मग आता तो म्हणत असतो चला आता मी निघतो आत्या, कारण की आता जायची वेळ झाली ना, आता जेवायचं पण आहे घरी जाऊन. तर मग आता हा मग आता प्रतिमा आत्या म्हणते की अहो तुम्ही का जाताय, तुम्ही बसा ना. आणि मंडळी जेव्हा अश्विन म्हणजे म्हणजे प्रतिमा आत्याला म्हणतो की ती रडत होती, तर मग आता म्हणजे आता प्रतिमा आत्या शॉक होते आणि मग ती म्हणते की अरे अश्विन ती एक दिवस रडत असते आणि लगेच मग शांत होते, काय होते काय माहिती तिचं मलाच नाही कळते. मग आता अश्विन पण विचार करायला लागतो मंडळी. तर मग आता मंडळी आता बघा, आता म्हणजे आता अर्जुन आहे ना अजून शोधत आहे त्या म्हणजे त्या अथर्व विचारेला.
आणि आता मंडळी आता प्रिया विचार करत असते, अरे हा अजून रविराज आला का नाही. आणि मग आता ती म्हणजे आता रविराज काका तसेच येतात, तसंच मग आता ही प्रिया असं डोळे म्हणजे डोळ्यामध्ये अशी पाणी आणते आणि मग ती म्हणजे आता रडत असती. आणि मग आता मंडळी आता मग रविराज म्हणजे येतात आणि मग आता तिला विचारपूस करायला लागतात, अगं काय झालं, अगं काय झालं, तू रडतेस काय? तर मग आता ही प्रिया लगेच नाटकं करून म्हणते की बघा ना हो बाबा, अहो माझ्या संगती कोणच नाही आहे आणि माझी स्वतःची आई हा ती दुसऱ्या पोरगीशी बोलत असते आणि ती सारखी सारखी त्या सायलीला व्हिडिओ कॉलवर बोलत असते. आणि आज तर तिने हद्दच केली, कारण की मी जेव्हा गेले तेव्हा ती व्हिडिओ कॉलवर बोलत होती आणि मग नंतर मग परत मी गेले तेव्हा पण ती व्हिडिओ कॉलवर बोलत होती. आणि आता मंडळी असं बोलल्यानंतर आता मग रविराज काकांना मग जरासा राग आलेला आहे. आणि आता पहिलं मंडळी तुम्ही आता इथे बघा, आता म्हणजे आता कल्पना आणि प्रतापराव जातात तरी पण आता म्हणजे आता सायली तिकडेच उभी असते. आणि मग आता म्हणजे आता ते दोघं खोलीत आल्यावर आता मग म्हणजे कल्पनाताई आता सारखा सारखा अर्जुनला आणि अश्विनला फोन ट्राय करत असते, पण मंडळी अर्जुन तर फोनच नसता उचलत. आणि आता मंडळी बघा, आता आता प्रतापराव म्हणतात की अगं काळजी कशाला करते, येईल ते. तर मग आता मंडळी कल्पनाताई आता म्हणजे आता प्रतापरावला म्हणतात, अहो तुम्ही एक काम करा, तुम्ही त्या सायलीला जाऊन जरासं विचारूनच टाका. मग आता मंडळी म्हणजे आता म्हणजे म्हणजे आता प्रतापरावला आता ॲकवर्ड फील होत आहे, म्हणजे की आपण कसं विचारावं आता सायलीला जाऊन. आणि आता मंडळी बघा, आता जेव्हा म्हणजे आता प्रतिमा आता जेव्हा खोलीत येते तेव्हा मग आता म्हणजे आता रविराज आता बघतात त्याकडे आणि मग ते म्हणतात की अगं मी तुला पहिलंच सांगते प्रतिमा, माझ्या पोरगीला कोणी दुखवलं तर मग मी त्याला कधीच माफ करत नाही, ते देखील कोणी पण असू, तू पण असू तरी पण. आणि आता मंडळी हे सगळं ऐकल्यावर आता प्रतिमा त्याला खूप जास्त वाईट वाटलेलं असतं. आणि आता मंडळी बघा, आता मग आता म्हणजे म्हणजे आता प्रतापराव हेच विचार करत असतात की आपण आता कसं विचारावं. मग आता ते विमल असं विमल विमल करतात आणि मग आता डायरेक्ट मग आता सायलीकडे जातात आणि मग ते विचारतात, या अर्जुनला लेट का झाला, तो अजून आला का नाही आहे? आणि मग आता मंडळी आता सायली म्हणते की अहो तुम्ही काळजी नका करू, ते काहीतरी कामात आहे, अहो अहो पण मी इकडे लक्ष ठेवत आहे ना, तुम्ही काळजी नका करू, जा तुम्ही झोपा. आणि कल्पनाताई तुम्हाला तर झोपायलाच लागेल कारण की तुमचा पाय दुखते. तर मग आता कल्पनाताई फक्त असं करतात आणि मग आता ते जातात. आणि आता मंडळी बघा, आता म्हणजे आता रविराज म्हणजे आता खाली आलेले असतात आणि ते काहीतरी करत असतात, म्हणजे पेपर वगैरे ते बघत असतात, काय पण आपलं करत असतात. आणि मग आता त्यांना म्हणजे असं वाटतं की तिकडे प्रतिमा बसलेली आहे. आणि मग आता ते जेव्हा बघतात तेव्हा खरंच तिकडे प्रतिमा त्या बसलेल्या असतात, म्हणजे तिकडे ते झोक्यावर बसलेले असतात. आणि मग ते सारखे सारखे विचार करत असतात, माझं काय चुकतंय, माझं काय चुकतंय. आणि मग आता मंडळी आता मग आता म्हणजे आता रविराज पण आता तिथे म्हणजे ते पेपर्स वगैरे ती बुक वगैरे ठेवून जातात. आणि मग आता तिला म्हणतात की अगं प्रतिमा, पण हे खरं आहे हा का, माझ्या म्हणजे पोरगीला कोण म्हणजे कोणी जर दुखावलं ना तर मला खरंच खूप जास्त वाईट वाटतं. अगं तुला तरी माहीतच असेल ना प्रतिमा, माझ्या हा म्हणजे माझ्या पोरगीला म्हणजे किती वाईट वाटतं जर तिला जर कोणी दुखवलं तर. तर मग आता कल्पना म्हणजे आता मंडळी आता मग आता प्रतिमा त्याला पण चांगलं वाटतं की आता रविराज आलेले आहे इथे. आणि मग आता मंडळी आता बघा हा शेवटचा सीन आहे. इकडे आता सायली बेचारी म्हणजे आता ती फोन करत असते, फोन करत असते, पण आता अर्जुन मंडळी फोनच नसता उचलत. आणि मग आता ती बेचारी त्या म्हणजे हा म्हणजे त्याचा तो दरवाजा असतो तिकडे आता ती डोकं ठेवून आता ती म्हणजे विचार वगैरे करायला लागते. आणि आता हा भाग इथेच संपलेला आहे मंडळी. आणि आता मंडळी आता पुढच्या भागात आपल्याला असं दाखवलेलं आहे की अर्जुनने म्हणजे त्या अथर्व विचारेला पकडलेला आहे आणि मग आता तो त्या अथर्व विचारेला खूप जास्त वरडतो. आणि आता मंडळी मग आता अर्जुन मग आता त्या म्हणजे तो म्हणजे आता तो साक्षीला बोलवतो आणि मग आता तो म्हणतो की हे बघ गं, तू याला ओळखतीस ना. आणि मग आता मंडळी आता साक्षी आता म्हणजे पुढच्या भागात आता ती रडणार आहे, कारण की आता मंडळी म्हणजे आता अर्जुनने त्या अथर्व विचारेला पकडलेलं असतं तेव्हा आता ती एकदम शांत बसलेली असते. आणि आता मंडळी आता हा भाग तर इथेच संपलेला आहे, पण आता पुढच्या भागाचं मी तुम्हाला थोडंसं सांगितलेलं आहे. आणि मंडळी याच्याबद्दलच तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबा, म्हणजे तुम्हाला आमचे सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन्स येतील. धन्यवाद.